नाशिकमध्ये शुक्रवारी सकल हिंदू संघटनेच्या वतीने बांगलादेशमध्ये झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत 16 ऑगस्ट रोजी शहर बंदची घोषणा केली होती. यावेळी जुने नाशिक भागात दोन गट एकमेकांसमोर येत दगडफेक करून दंगल करण्यात आली होती. यावेळी पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करत दंगलीत समाविष्ट असणाऱ्यांवर कारवाई केली. दंगलीत समाविष्ट असणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी करत भारतीय जनता पार्टीच्या वतीने नाशिक शहर पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. तसेच यावेळी पोलिसांनी केलेल्या कामगिरीबद्दल व दंगलीची वेळेत दखल घेत आटोक्यात आणल्यामुळे पोलीस उपायुक्त व पोलीस कर्मचाऱ्यांचे व अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. याबाबत आमदार देवयानी फरांदे यांनी अधिक माहिती दिली.
2 दिवसापूर्वी झालेल्या नाशिकमधली दंगल जी घडली ही अत्यंत दुर्दैवी आहे. त्याच्यामध्ये पोलिसांनी काही समाजकंटक त्याच्यामध्ये होते, परंतु दुर्दैवाने काही निरपराध लोकांवरती देखील दोन्ही बाजूच्या त्याच्यामध्ये गुन्हे दाखल केले गेलेले आहे. आम्ही पोलीस आयुक्तांना आज भेटून हीच विनंती केलेली आहे की आपण जे काही गुन्हे दाखल केलेले आहेत हे आपण तपासावे आणि नाशिक शहरामध्ये पुन्हा शांतता प्रस्थापित होईल ह्या दृष्टिकोनातून आपण हे करावं. आणि ही दंगल एकतर घडायला नको होती, परंतु दंगल घडली आणि त्यानंतर पोलिसांनी ती दंगल जी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने नियंत्रणात आली, नाहीतर अजून अनर्थ झाला असता. आणि त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पोलीस आयुक्तांची आम्ही सर्वांनी, सर्व आमदारांनी, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्वांनी आम्ही भेट घेतली आणि पुढच्या कालावधीमध्ये नाशिक शहरामध्ये दोन्ही समाजामध्ये शांतता प्रस्थापित होईल ह्या दृष्टिकोनातून मी दोन्ही समाजातील सगळ्यांना घटकांना मी विनंती करते आणि आवाहन देखील करते, कारण अतिशय शांततेच्या मार्गाने आपलं राहणार आहे हे नाशिक. परवाच्या दंगलीमुळे त्याला गालबोट लागून गेलेला आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीने घटना घडणार नाही ह्याची काळजी सर्वांनी घ्यावी अशी मी ह्या माध्यमातून विनंती करते. त्याचबरोबर ही दंगल नियंत्रणात आणत असताना काही पोलीस अधिकाऱ्यांवरती, कर्मचाऱ्यांना देखील खूप त्यांचा जीव मुठीमध्ये घेऊन त्यांना काम करायला लागलं. अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्याच्यामध्ये जखमी झाले. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर DCP Bachhav असतील, खांडवी असतील, किरण चव्हाण असतील, हे सर्व अधिकारी जे आहेत, काही कर्मचारी आहेत, हे त्याच्यामध्ये जखमी झाले. म्हणजे बच्छावांना तर 9 टाके पडलेत, खांडवींच्या पोटावरती खूप मोठा दगड आला, किरण चव्हाणांनाही दगड लागला आणि त्यामुळे पोलीस आयुक्तांच्या नेतृत्वाखाली ह्या सर्व अधिकाऱ्यांनी त्या दिवशी खूप चांगलं काम केलं, म्हणून आम्ही त्यांचा आज सत्कार देखील ह्या ठिकाणी केलेला आहे, त्यांचं अभिनंदन देखील केलेलं आहे आणि आज रक्षाबंधनाच्याही शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो.
यावेळी भाजपा शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमाताई हिरे, माजी आमदार बाळासाहेब सानप, विजय साने, ॲडव्होकेट बडदे आदीसह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।